Decent Foundation Pune high speed skill hub Junnar व ग्रामपंचायत शिरोली तर्फे आळे यांच्या संयुक्त विद्यमानं आज रक्षाबंधन निमित्त शिरोली तर्फे आळे येथील वीस महिलांचे शिवणकला प्रशिक्षण पूर्ण झाले. महिलांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि समाधान पाहून समजत होतं की या प्रशिक्षणाचा त्यांना किती फायदा झालाय. या प्रशिक्षणामुळे आम्ही आता स्वतःच्या पायावर उभं राहू शकतो, स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतो, असं विश्वासानं यावेळी महिला बोलत होत्या. यावेळी एक गरीब कुटुंबातील निराधार महिला, जिचे पती हयात नाहीत, कुटुंबात कोणी करता पुरुष देखील नाही, सासू आणि तीन मुले या सर्वांचा ती एकटीच मोलमजुरी करून सांभाळ करते, अशा श्रीमती ज्योत्स्ना श्रीकांत सोनावणे या महिलेला डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर एफ बी अतार यांच्या वतीने एक शिलाई मशीन भेट देण्यात आली. तसेच सर्व प्रशिक्षणार्थी महिलांना प्रमाणपत्र देण्यात आले. याप्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, सचिव एफ बी अतार, संचालक आदिनाथ चव्हाण, सरपंच प्रिया खिलारी, उपसरपंच दत्तात्रय डावखर, ग्रामविकास अधिकारी राजश्री शेलार, तंटामुक्ती समिती अध्यक्ष माऊली खिलारी, ग्रामपंचायत सदस्य सोनल डावखर, सकुबाई काळे, सुनील खिलारी, प्रशिक्षिका अश्विनी खिलारी, अजित खिलारी, महिला भगिनी व ग्रामस्थ उपस्थित होते. वीस महिलांना शिवणकला प्रशिक्षण व एका गरीब कुटुंबातील गरजू महिलेला शिलाई मशीन भेट देऊन त्यांना स्वावलंबी आणि सक्षम बनवण्यासाठी डिसेंट फाउंडेशनने हा उपक्रम हाती घेतला असून हाच खरा आमच्यासाठी रक्षाबंधनाचा सण आहे, अशी माहिती डिसेंट फाउंडेशनचे अध्यक्ष जितेंद्र बिडवई यांनी दिली.
मी सौ प्रगती शैलेश डुकरे. आज डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्या माध्यमातून आपली ग्रामपंचायत शिरोली व सरपंचताई सौ प्रियाताई खिलारी यांच्या माध्यमातून आज आपण एकतीस दिवसांचं शिवणकला प्रशिक्षण घेतलेलं आहे. या एकतीस दिवसांमध्ये आम्ही खूप छान ब्लाऊज शिवायला शिकलो. या माननीय श्री जितेंद्र बिडवई साहेब यांच्या माध्यमातून त्यांनी ज्या या मशनी उपलब्ध करून दिल्या त्या मशनींवरती प्रत्येक महिलेला जवळजवळ तीन ते चार तास ब्लाऊज शिवण्यासाठी वेळ मिळाला आणि त्यातून महिला एवढ्या ब्लाऊज शिवण्यासाठी एवढ्या तरबेज झाल्या की जवळजवळ मी स्वतः नऊ ते दहा ब्लाऊज या एकतीस दिवसांच्या प्रशिक्षणामध्ये मी शिकलेली आहे.
तर मी आपण जी आम्हाला ही एकतीस दिवसांच्या शिवणकला प्रशिक्षणामध्ये ब्लाऊज शिकण्याची जी संधी दिली त्या संधीचा आम्ही भविष्यामध्ये खूप उपयोग करू, एवढे बोलून थांबते.
मी सविताई चंद्रकांत काळे, ग्रामपंचायत सदस्य, डिसेंट फाउंडेशन पुणे, ग्रामपंचायत शिरोली, डॉक्टर जितेंद्र बिडवे साहेब, प्रियाताई खिलारी सरपंच, ग्रामसेवक मॅडम यांच्या माध्यमातून आम्हाला खूप चांगलं म्हणजे प्रशिक्षण भेटलं. सर्व महिला एकदम म्हणजे अशा शिवायला लागल्या चांगल्या प्रकारे अशा. म्हणजे प्रत्येक महिला अशी एकदम व्यवस्थित शिवते. प्रत्येक महिलेने जवळजवळ चार पाच आठ असे ब्लाऊज शिवलेत. मी स्वतः पाच सहा ब्लाऊज शिवलेत. खूप चांगल्या प्रकारे म्हणजे सगळ्या महिला एकदम व्यवस्थित शिवत्यात. दोन दोन पैसे वाचायचा प्रयत्न करतील, एवढेच बोलते.
माझे नाव कोमल रविकांत खिल्लारी. या एकवीस दिवसाच्या मोफत शिवणकला क्लासमध्ये मला खूप चांगला अनुभव आला आणि तेवढंच सगळ्या बायांशी जरा ओळख वगैरे निर्माण झाली आणि आम्ही सगळे एकत्र ब्लाऊज वगैरे शिवून आम्हाला आनंद झाला. मी माझे स्वतःचे चार पाच ब्लाऊज शिवले आणि घरातल्यांचे पण सासू वगैरे, चुलत जावा वगैरे त्यांचे पण दोन तीन शिवले आणि मी माझा संधी या शिवणकलेचा भविष्यात उपयोग करेल, चांगला थोडाफार रोजगार मिळवण्याचा पण प्रयत्न करेल. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.
परत एकदा.
माझं नाव सोनाली अनंत मुळे आणि डिसेंट फाउंडेशन मोफत शिवणकला प्रशिक्षण वर्गामध्ये मी सहभागी होऊन खूप छान पद्धतीने ब्लाऊज शिकण्याचं मला म्हणजे सौभाग्य भेटलं. त्यांचे मी जितेंद्र बिडवे सर सरांचे मी आभार मानते की त्यांनी महिलांसाठी निःशुल्क केलेलं आहे. आणि प्रियाताईचे पण की त्यांनी स्कीम आमच्यासाठी म्हणजे एवढं आणली आणि महिलांना हे करून गोळा म्हणजे मॅसेज वगैरे टाकून जमा करून खूप छान प्रकारे काम केलेलं आहे. मी सर्वांचे धन्यवाद मानते आणि माझे
अश्विनी ताईचं पण स्वागत करा, तुम्हाला शिकवले त्यांनी.
हो, अश्विनीताई त्यांनी पण खूप आम्हाला छान प्रकारे शिकवलं.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, शिरोली तर्फे आळे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.